यवतमाळ जिल्ह्यात मागील काही दिवसापासून संततधार पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं आहे. नदीनाल्यांना पूर आला आहे. पैनगंगा नदी ओसंडून वाहत आहे. पुसद शेंबाळपिंपरी हिंगोली हा जो मार्ग आहे हा बंद झालेला आहे. अनेक नद्या, ओढे, नाले आता ओसंडून वाहत आहे. जिकडे पाहावं तिकडे पाणीच पाणी दिसत आहे. शेतामध्ये पाणीच असल्याने पिकांची नासाडी झाली आहे. कापूस, तूर, सोयाबीन हे पीक मोठ्या प्रमाणात शेतकरी लागवड करतात, मात्र ते पीक आता पाण्याखाली आले आहे. पिकांची नासाडी झाली आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. जिल्ह्यामध्ये साधारण 107 मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यानं साधारण 5 लाख हेक्टरवरचे पीक बाधित झालं आहे. अशा स्थितीमध्ये काय करावं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. जिकडे पाहावं तिकडे पाणीच पाणी दिसत आहे आणि हे पाणी अनेक घरांमध्ये गेलं आहे. त्यामुळं घरांची पडझड झाली आहे. घरातील साहित्य जे आहे ओलं झालं आहे, भिजलं आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य नागरिक आता या पावसामुळं प्रभावित झाला आहे. अनेक ठिकाणी नदी नाले ओसंडून वाहत आहे आणि त्यामुळं आता जनजीवन प्रभावित झालं आहे. इसापूर धरणाचे 13 दरवाजे उघडण्यात आले आहे आणि सध्या पुसद हिंगोली जो मार्ग आहे तो मार्ग पैनगंगा नदी दुथडी भरून वाहत असल्याने हा बंद आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या सर्वच तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळल्याने जनजीवन प्रभावित झालं आहे. पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड, पुसद, महागाव, दारव्हा, दिग्रस, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, कळंब, राळेगाव, बाभुळगाव, दारव्हा, दिग्रस या संपूर्ण तालुक्यामध्ये पिकं पाण्याखाली आली आहे. त्यामुळं शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा स्थितीमध्ये शासनाने तात्काळ भरीव मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे.